15 मार्च 2024 रोजी लागू झालेल्या नवीन संच मान्यतेच्या शासन निर्णयामुळे रत्नागिरी जिल्ह्यासह संपूर्ण कोकणातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आलं आहे, असा गंभीर आरोप करत आमदार शेखर निकम यांनी विधानसभेत सरकारकडे याबाबत जोरदार आवाज उठवला आहे. पाहूयात.
माझा जरा प्रश्न जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांशी निगडीत आहे. विशेषतः 15 मार्च 2024ला जो नवा GR झाला त्या निकषानुसार शाळातल्या शिक्षकांची संच मान्यता होणार आणि ह्या संच मान्यतेमुळे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये किमान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 700 ते 800 शिक्षक सरप्लस होणार आणि वाड्या वस्त्यावरच्या शाळा पूर्णपणे बंद होणार आहेत. आमच्याकडे एक वाडी ते दुसरी वाडी गावामध्ये जात असताना किमान 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. इथं आमचे पालकमंत्री देखील बसलेले आहेत, त्यांनी देखील तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या मुलांना आश्वस्त केलेलं आहे. तर माझी ह्या निमित्ताने आपल्याला आग्रही मागणी आहे की नवीन संच मान्यतेचं जे धोरण आहे आपलं 15 मार्चचं ते रद्द करून 8 जानेवारी 2016चं GR होता त्या पद्धतीने संच मान्यता विशेषतः व्हावी. हे जर केलं नाही तर माध्यमिक शाळा जवळजवळ रत्नागिरीमधला विचार केला तर 61 माध्यमिक शाळा बंद पडणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचा जर विचार केला तर 43 शाळा एक शिक्षिकी होणार आहेत. म्हणजे एका बाजूला आपण हिंदी शिकवावं, मराठी शिकवावं की इंग्लिश शिकवावं ह्या वादात आहोत आणि एका बाजूला आमच्याकडे कुठच्याही शाळेत एकही शिक्षक नसलेल्या शाळा चालवायच्या आहेत. तर कशा पद्धतीने ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढं जायचं? म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढंच जाऊ नये. इथं पालकमंत्री महोदय बसलेत, ते जिल्हा परिषदेच्या शाळेतले आहेत, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत आहेत. त्या त्यावेळी आम्हाला कलेचा शिक्षक होता, पीटीचा शिक्षक होता. आज हे सगळे शिक्षक रद्द होत आहेत आणि ग्रामीण भागातल्या शाळांचा दर्जा वाढला पाहिजे अशी जर भूमिका असेल तर हा तातडीने नव्या निकषाचा संच मान्यतेचा निर्णय शिक्षण मंत्री महोदय दादा भुसे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. तर माझी ह्या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की हा निर्णय रद्द करून जुन्या पद्धतीने संच मान्यता किमान कोकणासाठी तरी व्हावी अशी माझी आग्रही मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.